चला तर बघूया आजचे बाजारभावात काय सुधारणा झालेली. शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. डागी कांदा आहे मित्रांनो, चोपडा. क्वालिटी बघू शकता चोपड्याची. 263 अवरेज माल आहे मित्रांनो, 45-55 साईज आहे, बघू शकता क्वालिटी. ओ राजू भाऊ, भाव काय गेले तात्या? भाव 944 रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता क्वालिटी, 944 रुपये. काय भाव झाले? 1002 रुपये. कलर मध्ये मित्रांनो बघू शकता क्वालिटी, 45-60 साईज आहे. 1002, 1002 रुपये. कलर मध्ये मित्रांनो रिक्षा मारला माल आहे, क्वालिटी बघू शकता, 55-60 साईज आहे. 992 रुपये गेलेले आहे. रिक्षा मारला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता मालाची, 50 ते 65 पर्यंत साईज आहे. ओ माऊली, काय भाव झाले कांदे? 940 रुपये गेलेले, बघू शकता, 940 रुपये. भाव झाले 1100, 1109. भावपट्टी द्या ना. सुपर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो, कलर मध्ये बघू शकता क्वालिटी मालाची, 45-65 साईज आहे. 1109 रुपये गेलेला आहे माल आहे मित्रांनो, अवरेज माल बघू शकता क्वालिटी, डबल पत्तीमध्ये 50 ते 60 साईज आहे. काय भाव झाले?
900 रुपये.
900 रुपये गेले, 896 रुपये. समक आहे मालाला, बघू शकता क्वालिटी मालाची, 45-60 साईज आहे. काय भाव गेले?
1100.
1100 रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
कापूस
कापूस वाडगाव. नाव काय म्हटले?
नानासाहेब कदम.
कदम पाटील आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
तुम्ही सांगतो.
नाही सांगता ना. भावपट्टी द्या ना. 1130 रुपये, 875 रुपये गेलेले. अवरेज माल आहे, बघू शकता. रिक्षा मारला माल आहे, 45-60 साईज, 875. कलर मध्ये मित्रांनो मॅडम बघू शकता क्वालिटी, मॅडम माल आहे. काय भाव झाली?
880.
880, 880 रुपये गेलेले आहे. कुठला कांदा कुठला आहे? हा, नऊ. नाव काय म्हणले? पटन पटेल. पटेल. बियाणं कोणतं?
नाही सांगता ना. ठीक आहे, जाऊ, काय अर्थ. कलर मध्ये मित्रांनो मॅडम माल आहे, बघू शकता क्वालिटी मालाची. एक साईज माल आहे. भाव काय झाले?
900 रुपये.
900 रुपये. ओके, भावपट्टी द्या ना. 900 रुपये गेलेले आहे, बघू शकता. 901 रुपये अवरेज माल आहे मित्रांनो. अवरेज माल बघू शकता क्वालिटी. 45-55 साईज आहे. अवरेज माल. काय भाव झाली माऊली हो?
927.
927 रुपये. 927 रुपये गेलेले आहे, बघू शकता. सुपर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. कलर मध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. 45 ते 65 पर्यंत साईज आहे. काय भाव झाली माऊली?
1060 आहे.
1060. 1060 रुपये गेलेले आहे, बघू शकता. भावपट्टी द्या ना. 1059 रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे मित्रांनो. ट्रॅक्टर मधला बघू शकता क्वालिटी. कलर मध्ये 55-65 साईज आहे. ओ माऊली, आपले नाही भाव काय झाले? भाव काय गेले?
1050.
1050 रुपये. ओके. आवरेज माल मित्रांनो. रिक्षा मालला बघू शकता क्वालिटी मालाची. डबल पत्तीमध्ये 55 ते 60 पर्यंत साईज. काय भाव झाली माऊली? 976 रुपये. ठीक आहे, 976 रुपये गेलेले. नंबर एक क्वालिटीची गोल्टी मित्रांनो, बघू शकता गोल्टी कलर मध्ये.
5000 भाव गेला.
काय भाव झाली गोल्टी?
880.
880 रुपये. भावपट्टी का? 880 रुपये. बघू शकता कलर मध्ये मित्रांनो, बघू शकता क्वालिटी मालाची. 45 50 55 साईज. काय भाव झाली?
901 रुपये.
901 रुपये. 901 रुपये गेलेले, बघू शकता. 901 रुपये. कलर मध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. 55 ते 65 साईज. छोटा हत्ती मधला माल मित्रांनो. भाव काय झाला माऊली?
भाव गेल ते 1109.
1109 रुपये गेलेले, बघू शकता क्वालिटी मालाची. भावपट्टी द्या गाडी घेऊन. 1109 रुपये. कलर मध्ये मित्रांनो एक साईज माल आहे. मॅडम गोल्ट आहे, एक साईज बघू शकता. भाव काय गेले?
1025.
1025.
ते गेले 1000 रुपये.
1000 रुपये. रिक्षा मारला माल मित्रांनो, 1000 रुपये गेलेले, बघू शकता क्वालिटी. 45-55 साईज आहे. बरं, काय आहे? चांगले गेले का?
हा, बरे गेले.
बरे गेले का? काय परिस्थिती काय आज मार्केटची, बाजार भावाची काय सुधारणा वगैरे काही झाली का आज?
थोडं बरं वाटतं. सुधारणा आहे.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुतीचे का? नाव काय म्हटले?
हा साहेब, पठाडी.
कुठले आपण?
पडेगाव.
पडेगावचे आहे का? ठीक आहे. भावपट्टी द्या ना.
कांदा लाडगावला करते ते.
लाडगावून आणले कांदा.
लाडगावून आणलेला आहे कांदा. कस काय माल टिकायला अजून?
बरं आहे, बरं आहे. चांगलं आहे.
चांगला आहे का? बरं, या बियाण्याच्या विषयी काय सांगाल तुम्ही?
नाही, घरगुती बे नाही जाऊ आपलं.
हा.
हेच कांद्याचे टोंगळे लावायचं, तयार करायचं.
बरं, ठीक आहे. भावपट्टी द्या ना. 1000 रुपये गेलेला आहे, बघू शकता. आता माल मित्रांनो बघू शकता, क्वालिटी मालाची डबल पत्तीमध्ये 55 ते 65 साईज रिक्षा मधला आहे. भाव काय झाले?
1000 रुपये.
1000, 1012 रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
उकडगाव.
नाव काय म्हटले?
किसन कारभारी निकम, कैलास कारभारी निकम, प्रल्हाद मगर.
बर, 1012 रुपये गेलेला आहे ना. बियाणं कोणतं आहे?
पंचगंगा.
पंचगंगाचं आहे. ठीक आहे, भावपट्टी द्या ना. 1012 रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. 1012 रुपये गेलेले आहे, बघू शकता.